पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी संभाव्य आपत्ती निवारणासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावं असं आवाहन कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे. तहसील कार्यालयात मान्सूनपूर्व तयारीबाबत आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी त्यांनी विविध सूचना अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केल्या. पावसाळा सुरू होण्यास अत्यल्प कालावधी बाकी असून अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक विभागानं दक्ष राहणं गरजेचं आहे. पावसाळ्यात अचानकपणे आपत्ती निर्माण होत असल्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण होणे, त्यामुळे गावागावांचा संपर्क तुटणे, वादळ, अतिवृष्टीमुळे विजेचे खांब उखडले जाऊन वीज पुरवठ्याची समस्या निर्माण होऊन त्यामुळे उद्भवणाऱ्या अडचणी अशा एक ना अनेक आपत्ती निर्माण होतात. त्यामुळे अशा संभाव्य आपत्ती निवारणासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावं असं आवाहन आमदार काळे यांनी प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केलं आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे पुढे म्हणाले की चालू वर्षी हवामान खात्यानं होणाऱ्या पर्जन्यमानाचा दिलेला अंदाज पाहता आगामी पावसाळ्याच्या दृष्टीने प्रशासनानं सर्व प्रकारची पूर्वतयारी करून ठेवावी. पावसाळ्याच्या दिवसात अतिवृष्टी आणि पुरामुळे संपर्क तुटणाऱ्या गावांना पुरेशा प्रमाणात दैनंदिन वस्तूंचा पुरवठा, आवश्यक औषधं तसेच धान्य पुरवठा करण्यासाठी योग्य नियोजन करून ठेवावं. अर्धवट राहिलेल्या विकास कामांचा नागरिकांना त्रास होणार नाही यासाठी आपल्या हद्दीतील रेंगाळत पडलेली कामं तातडीनं पूर्ण करून घ्यावीत. दूषित पाण्यामुळे साथीचे आजार फैलू नयेत यासाठी जलस्रोतांची गुणवत्ता तपासण्याबरोबरच आवश्यक तिथे पर्यायी व्यवस्था करावी. पाऊस आणि वादळाच्या प्रसंगी पूर परिस्थितीमध्ये वीज पुरवठा खंडित होतो, अशावेळी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणनं देखील प्रभावी नियोजन करावं. विजांना अटकाव करणारी यंत्र सुस्थितीमध्ये असावी. नादुरुस्त स्थितीमध्ये असलेली वीज अटकाव यंत्र तात्काळ दुरुस्त करावा. आपत्कालीन परिस्थितीसाठी सर्व विभागांनी समन्वय साधून आपली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडावी आणि मतदारसंघातील नागरिकांना सन्मानाची वागणूक द्यावी. नाल्यांची सफाई, जीर्ण इमारती आणि पुलांचं सर्वेक्षण, नदीकाठावरील गावांमध्ये धोकादायक ठिकाणी सीमांकन करून पूरप्रतिबंधक समितीची स्थापना, आपत्ती काळात संपर्कासाठी विविध यंत्रणांचे संपर्क क्रमांक अद्ययावत ठेवणे तसेच बचाव पथकांचं प्रशिक्षण, बिनतारी यंत्रणा कार्यान्वित करून हवामान खात्याकडून वेळोवेळी येणारे धोक्याचे इशारे प्राप्त होताच योग्य माहिती सर्वदूर जलदगतीने पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करावा आदी विविध सूचना केल्या.
पण अधिकारी आहे, आपण लोकांशी कसं बोलावं हे आपल्याला तर समजतं, समोरचा ठीक आहे, त्यांना समज नसेल, ते काही शिकलेले नसतील, त्यांना समजून त्याचा काय मार्ग आहे, जे काही काम असेल त्यांना समजून सांगावं, अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो. आपण व्यवस्थित त्यांना जर सर्व गोष्टी सांगितल्या तर लोकांचा रोष निम्मा त्या ठिकाणी कमी होतो. सगळ्यांचेच कामं लगेच झाले पाहिजे अशी अपेक्षा कोणाचीच नसते, परंतु आपल्याकडनं एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व नागरिकांची, शेतकऱ्यांची अपेक्षा असते. त्याच्यामुळे आपण आपल्या ज्या काही, मी म्हणत नाही का सगळे अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागताय, परंतु जे कोणी आपले प्रतिनिधी असतील ज्यांच्याकडनं लोकांशी संवाद साधण्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असेल त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सूचित करावे. तुमच्याकडं पण शेतकरी सगळे भूमी अभिलेख ऑफिसकडे वाद घालायला म्हणजे त्यांच्या त्यांच्यामधले वाद असतात, तुमच्याबरोबर ते बोलत असताना संशयानेच बघणार, तुम्ही त्यांच्या बाजूने काहीतरी केलं. <coughs> समजून सांगितल्यानंतर ऐकतात लोक. त्या पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित झाले. आता काही लोकांचे प्रतिनिधी नव्हते, परंतु त्या त्या विभागाच्या लोकांना आपण सर्वांनी ही मीटिंगची माहिती त्या ठिकाणी पोहोचावी. ज्या ज्या डिपार्टमेंटचा जो जो विषय असेल त्या विषयावर आपण सर्वांनी काम करावं त्या त्या डिपार्टमेंटनी, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो, सूचना करतो, आवाहन करतो. एवढं बोलतो, माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
याप्रसंगी सर्व शासकीय अधिकाऱ्यांसह जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.